नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. ज्या दिवसाची, ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण या ठिकाणी आलेला आहे. अमरावती जिल्हा परिषद ANM चा निकाल आणि कट ऑफ या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर हा निकाल किती असेल, किती कट ऑफ असेल, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की अमरावतीमध्ये या ठिकाणी सगळ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही, विद्यार्थी कमी आणि फॉर्म जास्त या ठिकाणी झालेला आहे, इतर जिल्ह्यासारखं नाही आहे. तत्पूर्वी या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. OOAcademyच्या आतापर्यंत 2500 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जिल्हा परिषदमध्ये झालेलं आहे आरोग्य सेविकेमध्ये, त्यामुळे आपलं सुद्धा सिलेक्शन या ठिकाणी नक्की झालेलं आहे. सगळ्यांनी आपापले फोटो, आपापले पत्ते पाठवायचे आणि ज्यांचं सिलेक्शन झाले नाही अशांनी दुःखद न होऊन आपण काय चुका केलेल्या आहेत, भविष्यामध्ये आपण त्या चुका कशा दुरुस्त करायच्या आहेत त्या पाहायच्या आहेत. मी एकाच वाक्यामध्ये अपयश आलेल्या विद्यार्थ्यांना सांगेल की पेपर कठीण होता हे मान्य आहे, मात्र किती पेपर कठीण असू द्या 45% गुण जर आपल्याला मिळत नसेल तर समजून चला याच्यामध्ये आपल्या अभ्यासामध्ये काहीतरी कमतरता आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला शिकवण्यात येत आलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमतरता असू शकते. तिसरी महत्त्वाची गोष्ट की आपण त्या गोष्टीला सिरियसनेसनं घेतलेलं नाही आहे. मला मान्य आहे तुम्हाला जॉब करायचा आहे, मुलं बाळं सांभाळायचे आहेत आणि बऱ्याच लोकांनी अभ्यासच करणं थांबवतात, त्याचेही दुष्परिणाम आहेत की आपलं सिलेक्शन झालेलं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी विद्यार्थी तेवढे गुण सुद्धा घेऊ शकले नाही. तर आपण वळूया. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी येणाऱ्या काळातील जाहिरातीसाठी 3000 रुपयामध्ये वर्षभर बॅच या ठिकाणी आरोग्य सेविका आणि GNM पदासाठी आपण देत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला लॅब सायंटिफिक ऑफिसरची सुद्धा तयारी तुम्ही करू शकता. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या जाहिराती येतात, ANMच्या सुद्धा जाहिराती आहेत. डोंबिवली महानगरपालिकेमध्ये, ठाणे महानगरपालिका, अमरावती, नागपूर, कोल्हापूर अशा वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये जाहिरात आहे. पुण्याची सुद्धा जाहिरात येणारच आहे. तर या ठिकाणी तसंच मुंबई महानगरपालिकेसाठी सुद्धा लिपिकची जाहिरात आलेली आहे, तेथे फॉर्म भरू शकता. तसंच रेल्वेमध्ये 718 पदाची ANMची सॉरी GNMची जाहिरात आलेली आहे, तेथे सुद्धा 9 तारखेपर्यंत फॉर्म भरायची तारीख 8 तारखेपर्यंत तेथे आपण फॉर्म भरायचा. आणि वर्षभरासाठी आपण सध्या 3000 रुपयामध्ये वर्षभरासाठी ऑफर दिलेली आहे. या ऑफरचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. ही ऑफर आहे, अन्यथा 3 महिन्याची फी 2000 रुपये आहे. तर ही ऑफर 15 ऑगस्टची होती, तुम्हाला सध्या वाढवून देत आहे कारण की रिझल्ट लागत आहेत, बरेच जण दुःखी आहेत, त्या दुःखात या ठिकाणी सहभागी होण्यासाठी आपण जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, वेळेवर काहीही होत नाही, आतापासून तयारी करसाल तर यशापर्यंत नक्की तुम्ही पोहोचणार आहे. तर या ठिकाणी बघूया किती जागा होत्या. अमरावतीमध्ये एकूण पेसाच्या 125 जागा आहेत, पेसाचं बाकी आहे या ठिकाणी. बाकी इतर जर बघितलं तर या ठिकाणी एकूण ज्या जागा आहेत त्या जागेचं जर प्रमाण बघितलं तर या ठिकाणी एकूण आहेत अनुसूचित जाती 20, अनुसूचित जमाती 7, विभ जात NT 2, NTC 9, NTD 3, OBC 40, आर्थिक दुर्बल घटक 18 आणि खुला 75 अशा या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये जागा आहेत. तर बघूया आरक्षण शिवाय किती जागा आहेत, काय जागा आहेत, संपूर्ण या ठिकाणी आपण काय पाहणार आहे, माहिती पाहणार आहे. तर या ठिकाणी खुल्या गटाच्या 75 जागा आहेत, आरक्षण सोडून फक्त 40 आहेत. म्हणजे किती 40 समांतर असमांतर आरक्षण सोडून किती आहेत 40, बाकी 35 जागाला कुठं ना कुठं त्या ठिकाणी आरक्षण आहे. तर आपल्याला रिझल्ट कसा पाहायचा आहे ते पाहण्यासाठी या ठिकाणी एकूण किती विद्यार्थी पास झालेले आहेत याची अगोदर आपण लिस्ट काढूया, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण या ठिकाणी आहे किंवा नाही. या ठिकाणी शेवटच्या पेजवर जर आपण जाऊन बघितलं तर जवळपास या ठिकाणी विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती भरपूर आहे. 294 या ठिकाणी विद्यार्थी आहेत आणि 294 जागा मात्र या ठिकाणी नाही आहे. टोटल जागा जर या ठिकाणी बघितलं 30, 35, 37, 40, 50, 90 आणि 75, साधारणतः 150च्या आसपास या ठिकाणी जागा आहे. ती फाईल कुठं गायब झालं कळून नाही राहिलं आतमध्ये, त्यामुळे 150 175 जागा आहेत आणि 300 लोक पास झालेले आहेत. साहजिकच प्रत्येकाचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं नाही. तर आपण बघू याचा कट ऑफ कसा काढायचा. तर या ठिकाणी खुल्या जागा ज्या आहेत समांतर आरक्षण सोडून 40 जागा या ठिकाणी आहेत. 40 लोक या ठिकाणी सोडायचे. उदाहरणार्थ NTB साठी या ठिकाणी 2 जागा आहेत. किती आहेत? NTB साठी 2 जागा आहेत. तर त्या 2 जागेवर NTB चा कट ऑफ किती लागलेला आहे या ठिकाणी आपण बघूया. तर या ठिकाणी आपल्याला काय बघायचं आहे, NTB चा कट ऑफ. तर त्या हा कट ऑफ पाहण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला वरचे जे 40 लोक आहेत ते 40 लोक या ठिकाणी सोडून द्यावे लागतील. अशा प्रकारे कट ऑफ काढा, बिनकारण फोन करू नका. या ठिकाणी मी जो व्हिडिओ सांगतोय तो शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी 40 व्यक्ती सोडायचे आपल्याला, कारण की या ठिकाणी हे जे 40 पर्यंत व्यक्ती आहे हा जो ओपनचा जो कट ऑफ आहे, ओपनचा कट ऑफ हा 40 वर लागलेला आहे. किती गुणांवर लागलेला आहे? 40व्या व्यक्तीवर या ठिकाणी लागलेला असून ओपनचा जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे 110 गुणांवर. किती? इथं ओपनचा कट ऑफ 110 गुणांवर लागलेला आहे. आता याच्यापासून तुमच्या कास्टच्या 5 जागा असतील, 4 असतील, 3 असतील, त्या समांतर आरक्षण सोडून किती आहेत त्या बघा. आपण बघितले NTB च्या 2 जागा आहेत. तर इथून पासून आपण मोजणार आता NTB 1, NTB 2. तर ST, ST, SC, SC, NTB. हा NTB ची व्यक्ती आपल्याला मिळाली 1 नंबर NTB ची या ठिकाणी 1 नंबर आहे. आणि पुढची जी व्यक्ती आहे ती NTB ची VJ VJ VJ, हा NTB ची आपल्याला या ठिकाणी सापडलेली आहे. तर ह्या जयश्री मॅडम आहेत या ठिकाणी NTB च्या, NTB sorry Vaishnavi आहेत, वैष्णवी वासुदेव नंदाने 104 गुणांवर कट ऑफ लागलेला आहे. किती? अमरावती जिल्ह्याचा कट ऑफ हा 104 गुणांवर लागलेला आहे NTB साठी. बाकी 104 पेक्षा कमी ज्यांना मार्क आहे त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. नसीब पास होऊन सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही. यांचा जो नंबर आहे तो फक्त 79 क्रमांकावरच आहे. किती? 79 आहे. या ठिकाणी टोटल 283 पर्यंत कितीतरी NTB चे लोक असतील, त्यामुळे त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. एक दोन जागा अजून खालीपर्यंत जाऊ शकते, मात्र त्यापेक्षा जास्त जाऊ शकत नाही. म्हणजे कदाचित NTB मध्ये 3 नंबरचा व्यक्ती सिलेक्ट होऊ शकतो, कारण की ओपन मधला एखादा व्यक्ती जर वर म्हणजे त्याने जॉईन केलं नाही एक दोन व्यक्तीने, तर मग खालून पासून एक जागा वर जाऊ शकते, मात्र ते कोणत्या कास्टचे जाईल ते सांगता येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा काय काढायचा आहे, कट ऑफ काढायचा आहे. समांतर आरक्षण सोडून ज्या जागा आहेत तो जर कट ऑफ काढला की तो परफेक्ट तुमचा येणार आहे. मात्र तुमचं ANM GNMचं सध्या थोडं हे चालू आहे, त्यामुळे काय या प्रकरणाला वळण लागेल ते लवकरच या ठिकाणी आपल्याला कळणार आहे. आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अपडेट्स मी तुम्हाला एनी टाइम देत राहणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला अजिबात वेळ भेटणार नाही, त्यामुळे सगळ्यांनी डॉक्युमेंट्स काढून ठेवायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. बाकी ही PDF download करायची असेल तर @OOAcademy आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जाऊन आपण जॉईन करायचं आहे. तसंच ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी 8010457760 या नंबरवर संपर्क करायचा आहे. योग्य मटेरियल वाचायचं आहे, योग्य अभ्यास करायचा आहे. बॅचेस जॉईन केले असतील तर 2-4 मार्क्स प्रत्येकाचे वाढले असते, कदाचित सिलेक्शन पर्यंत तुम्ही पोहोचले असते. Thank you, धन्यवाद.